रामकृष्ण हरी मंडळी, काल जगद्गुरु तुकाराम महाराज विठ्ठलाच्या भेटीसाठी रवाना झाले. आज ज्ञानेश्वर माऊलींची पालखी निघणार आहे आळंदीतून. आळंदी ज्ञानेश्वरांच्या समाधीच्या बाजूलाच असलेलं सिद्धेश्वराचं मंदिर. या सिद्धेश्वराचा कळस हलेल आणि माऊलींना पंढरपूरच्या दिशेनं जाण्याची आज्ञा मिळेल. सिद्धेश्वरांचा हललेला कळसच माऊलींना परवानगी देत असतो पंढरपूरकडे जाण्याची आणि पालखीत स्वार होऊन माऊली निघत असतात. माऊलींचा रथ सजवलेला असतो. माऊलींच्या रथाला सगळीकडून फुलांची अतिश फुलांची आरास केलेली असते आणि याला खिल्लार बैलांची जोडी जोडलेली असते, तीही आळंदीतल्याच माणसाची. आळंदीतल्या एखाद्या व्यक्तीची जोडी बैलजोडी त्याला असते आणि हीच बैलजोडी पंढरपूरपर्यंत आणि पंढरपूरहून परत आळंदीपर्यंत माऊलीची पालखी घेऊन येण्याचं काम करते. यात अनेक मानकऱ्यांचा समावेश आहे. माऊलींची पालखी निघते आणि तिचा प्रवासही खूप छान पद्धतीनं होत असतो. या सगळ्या प्रवासाची माहिती तुम्हाला या वारीच्या पहिल्या भागात मी दुसऱ्या भागात देणारच आहे, पण त्यासोबत माऊलींची पालखी आपल्याला काय देते हे समजून घेणं आवश्यक आहे. माऊली प्रवासामध्ये असताना नेवाशाला जातात आणि तिथे एक व्यक्ती मृत्युमुखी पडल्याचं माऊलींना कळतं. माऊली विचारतात, कोण हा मृत्युमुखी पडलेला, कोण आहे हा? तेव्हा माऊलींना आजूबाजूची माणसं सांगतात की हा सच्चिदानंद नावाचा व्यक्ती आहे ज्याचा आत्ताच मृत्यू झालाय. माऊली हसतात आणि माऊली म्हणतात, अरे सत्य, चित्त आणि आनंद कधी मरत असतो का? ते चिरंजीव आहे, ते चिरंतन आहे, सदैव टिकणार आहे. आणि मग त्याच प्रेताला उद्देशून माऊली म्हणतात, सच्चिदानंदा उठ. आणि काय आश्चर्य हो, सच्चिदानंद उठतो. यातल्या चमत्काराचा भाग जरा बाजूला ठेवूया, पण यातला संदेश आपण समजून घेणं आवश्यक आहे. सत्य, चित्त आणि आनंद कधीच मरत नसतो. ते चिरंजीव आहेत, त्यांना मृत्यू नाही आहे, कधीच मृत्यू नाही आहे. आणि म्हणूनच माऊली सच्चिदानंदाला उठवतात आणि सच्चिदानंदाच्या हातून एक अलौकिक कार्य घडतं. ते कार्य कोणतं? ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेशू सकलार्थमती प्रकाशू श्री म्हणे निवृत्तीदासू अवधारी जोजे. इथून सुरू झालेलं शके बाराशे बारोत्तरी तये टीका केली ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जाहला इथपर्यंत गीतेचा भावार्थ मराठीत सांगितला आणि ती भावार्थ दीपिका झाली जी ज्ञानेश्वरी झाली. त्या ज्ञानेश्वरीची रचना माऊलींनी सच्चिदानंदांच्याकडून करून घेतली. सत्य, चित्त, आनंद जाग असेल ना तर काय निर्मिती करतं याचं प्रतीक माऊली आहे.
आणि माऊलींच्याकडून याच ग्रंथाची निर्मिती झाली आणि आपल्या सगळ्या साहित्याची, काव्याची, ग्रंथांची निर्मिती करून झाल्यावर माऊलींनी प्रसन्न झालेल्या विठ्ठलाला काय मागणं मागितलं? आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जो जे वांछील तो ते लाहो, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. काय विलक्षण मागणे होय, काय विलक्षण मागणे आहे. माऊलींनी हेच विलक्षण मागणं परमेश्वराच्याकडे मागितलं. माऊलींच्या घरात असलेली ही वारी सव्वा सातशे पेक्षा अधिक वर्ष झाली माऊलींच्या अवतरणाला, आणि त्याच्याही आधी अनेक वर्ष त्यांच्या घरात असलेली वारी आज तागायत चालू आहे. आणि ती वारी काय मंत्र देतेय, काय सांगतेय? ती वारी हेच सांगतेय की सत्य, चित्त आणि आनंद चिरंजीव आहेत, अमर आहेत, ते कधीच मरणार नाही आहेत. आणि हाच सत्य, चित्त, आनंदाला पुन्हा पुन्हा प्रज्वलित करणारा, पुन्हा पुन्हा समोर आणणारा हाच तो सोहळा आहे ज्ञानेश्वरांच्या पालखीचा, वारीचा. अहो, सत्य, चित्त आणि आनंद आपल्या परमेश्वराच्या चरणी लीन होण्यासाठी दरवर्षी जातं. माऊलींची पालखी दुसऱ्या दिवशी निघते तुकोबारायांच्या सप्तमीला, ज्येष्ठ वद्य सप्तमीला तुकोबाराय निघतात, तर ज्येष्ठ वद्य अष्टमीला माऊली प्रस्थान ठेवतात आणि मग त्यांचीही वाटचाल पंढरपूरच्या दिशेनं सुरू होते. आणि पंढरपूरच्या जवळ गेल्यावर कोण कोण भेटत असेल माऊलीला? तिकडून मुक्ताई येते, जी वीज विजेमध्ये मिळाली होती, जी वीज विजेत प्रवाहित झाली होती, ती वीज माऊलींना भेटायला मुक्ताई परत एकदा येते. ज्ञानदा, किती दिवस झाले रे भेटून? ही आर्त मुक्ताईची हात ऐक हाक ऐकून ज्ञानदा तिला आपल्या जवळ घेतात. मुक्ताईची गाठभेट होते. गुरुवर्य निवृत्ती महाराजांची गाठ होते, सोपानदेवांची गाठ होते. या सगळ्या भावंडांना एका ठिकाणी बघायला मिळतं. या भावंडांची नावही किती विलक्षण आहेत हो, किती सुंदर आहेत. पहिला निवृत्ती, दुसरा ज्ञानदेव, तिसरा सोपान आणि चौथी मुक्ताई. काय विलक्षण अर्थ आहे ना विठ्ठलपंतांनी दिलेल्या आपल्या चिरंजीवांच्या नावामध्ये, आपल्या पोरांच्या नावामध्ये. अहो, या सगळ्यातून निवृत्त व्हावं लागतं, सगळ्यातून निवृत्त व्हावं लागतं आणि मग सगळ्या मोहातून, पाशातून निवृत्त झाल्यावर झालेली ज्ञानाची प्राप्ती, मग हे ज्ञान सोपान म्हणजे पायरी म्हणजे सीडी ठरतं मुक्तीकडे जाण्याची. मुक्ती प्राप्त करायची असेल तर निवृत्त व्हावं लागतं, ज्ञान मिळवावं लागतं आणि ज्ञानाच्या सोपानावरून मुक्तीपर्यंत जावं लागतं. काय सुंदर संदेश आहे ना हा. आणि हेच या संसाराच्या मोहातून काही क्षण निवृत्त होऊन विठ्ठलाच्या भेटीसाठी जायचं आहे.
त्याचं रूप पाहायचं आहे. एकदा का त्याचं रूप दिसलं की सगळं काही संपून जातं. बस, बाकी कशाचाही वर्षाव पडो, देवा तुझं एकदा दिसलेलं रूप ना मला सगळ्यातून मुक्त करून जातं. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, म्हणून तर म्हटलंय. सत्यचित्त आनंद घेऊन तो मिळवण्यासाठी, त्याला पुन्हा जाग करण्यासाठी, सगळ्यातून निवृत्त होऊन तो खरा ज्ञान घेऊन माऊलींची पालखी आळंदीवरून आज निघणार आहे. वेळापूरच्या डोंगरावरून पंढरीच्या मंदिराचा कळस दिसतो आणि तिथून धावायला सुरुवात होते पालखी. प्रत्येक जण पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी धावत धावत पुढे जात असतो. या रिंगण सोहळ्याविषयी फार उत्सुकता सगळ्यांना असते बघा. हे रिंगण कुठं कुठं होतात तेही बघा. कडूस फाट्याला एक रिंगण होतं. पहिलं रिंगण हे कडूस फाट्याला होत असतं. दुसरं रिंगण हे वेळापूरला होतं, तर तिसरं रिंगण हे वाखरीला होत असतं. या दोन्ही ठिकाणच्या रिंगणाचा सोहळा खूप नयनमनोहर असतो. असं म्हणतात की माऊलीच त्या अश्वावर स्वार होतात. तो माऊलींचा अश्व असतो आणि तो अश्व रिंगणात फिरत असतो. प्रचंड गर्दी आणि प्रचंड उत्साह असतो. या सगळ्या सोहळ्याची अनुभूती आपल्याला शब्दातून घ्यायची आहे, म्हणूनच या वारीच्या सोहळ्यात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं एवढीच अपेक्षा. रामकृष्ण हरी माऊली.